नमस्कार मंडळी, आणि आम्ही निघालेलो आहोत आज एका नवीन ठिकाणी आणि अशा निसर्गरम्य ठिकाणी. तुम्ही बघताय, जसं गावी वातावरण असतं तसं हे वातावरण आहे. रिमझिम पावसाच्या धारा आहेत, गाड्या ये जा करतायत आणि आम्ही निघालोय उसगाव. उसगाव या ठिकाणी, ज्या ठिकाणी एक नैसर्गिक धबधबा आहे, त्याचबरोबर एक छानपैकी असं धरण आहे. आपण त्या ठिकाणी पहिल्यांदाच निघालोय. बघायचं आहे हा प्रवास किती सुंदर होतोय. चला तर मंडळी, या या रिमझिम पावसाच्या धारांमध्ये मस्तपैकी मनमुराद आनंद लुटूया.
दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, निळे निळे गार गार पावसाचे गरगर सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर.
कसं आहे ना मंडळी, निसर्ग म्हटलं ना की शहरातली धकाधकीचं ते जीवन हे सगळं विसरून विसरून म्हणजे तो विसरायला लावतो, एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये. ह्या प्रत्येक झाडाच्या पानामध्ये ती ताकद आहे. या थंडगार जी हवा सुटलेली आहे, ज्याचा तो स्पर्श जाणवतोय, त्याच्यामध्ये ती ताकद आहे. काय बोलायचं, शब्द अपुरे पडतील. आता आम्ही त्या नैसर्गिक ठिकाणाच्या ठिकाणी आम्ही लवकरच आता पोचणार आहोत. किती बोलायचं तेवढे शब्द सगळे कमी पडतील. खरोखर माझ्या गावची आठवण मला आली. चारही बाजूला सगळी हिरवळ दाटली आहे. गावची माणसं आपल्या कामासाठी निघाले. बघू शकता.
In 300 meters, continue straight past Bhushan Madhvi.
एक गावातलं सुंदर असं एक छोटंसं टुमदार मंदिर आपल्याला दिसतंय. हिंदू संस्कृतीचं एक प्रतीक प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिसतील. शेतकरी शेती करण्यासाठी आपल्या गाई गुरांना घेऊन निघालेत. बघा, गावची संस्कृती, हा ही गावची संस्कृती आहे. ही आपल्याला अशी कुठेही मिळणार नाही.
Continue straight past Bhushan Madhvi.
जो मी आता अनुभव घेतोय ना, तो लाख मोलाचा आहे हो. किती सांगू तुम्हाला. चला, पुढचा प्रवास आपण बघूया कसा आहे. गावची शाळा दिसते आपल्याला.
Continue for 1 kilometer.
मी या ठिकाणी पहिल्यांदाच आलोय. जे बघतोय ते सगळं डोळ्यामध्ये भरून घेतोय.
मंडळी, उसगाव डॅम कशाला म्हणतात तर बघा, निसर्गाच्या सानिध्यामध्ये डोंगर रांगांच्या मध्ये असलेलं हे असं नैसर्गिक ठिकाण. किती शांतता आहे हो या ठिकाणी. बघू शकता की याला माझ्या मते पाणी शुद्धीकरणाची मशीन आहे ही सरकारी, आणि इथूनच हे पाणी शुद्ध होऊन आपल्या शहराच्या ठिकाणी नेलं जातं. किती शुद्धता आहे, किती सुंदरता आहे. अशा ठिकाणी रोज यावं, इथे शांत बसावं, सर्व विचार विसरून. पक्ष्यांची किलबिल चालू आहे, गावचं वातावरण शांत आहे, प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त आहेत, कोणी मासेमारी करतंय. आता याच्या पुढे मी तुम्हाला घेऊन जातोय की जे या ठिकाणचं सगळ्यात महत्त्वाचं असं आश्चर्य आहे, त्या ठिकाणी आपण पोचणार आहोत. चला तर मग पुढच्या प्रवासाला जाऊया.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे,
डॅमकडून निघाल्यानंतर आपल्याला अशी डोंगरातली ही वाट दिसते.
बेभान
आता याच वाटेने आपल्याला जायचं आहे वॉटरफॉल.
वाऱ्याचे.
मंडळी, आणि त्यानुसार या डॅमच्या थोड्याच अंतरावरती 5 मिनिटामध्ये आपण ह्या धबधब्याजवळ, इंग्लिश मीडियम वॉटरफॉलजवळ आपण येऊन पोचतो. आणि आपल्याला दिसत असेल आणि हा आहे इथे हा धबधबा. आपल्याला वरपर्यंत जायचं आहे. आवाज तर खूप छान येतोय. पावसाचं प्रमाण कमी आहे, पाणी नक्कीच कमी असेल, तरी पण निसर्ग तो निसर्ग, आनंद तर आपल्याला देणारच. मानस पुढे पुढे चाललेला आहे. त्याचा हा पहिलाच अनुभव आहे की जंगलामध्ये जाणं, डोंगरामध्ये जाणं. आता मी तुम्हाला अजून काही काही गोष्टी दाखवतो ज्या मला काही परिचित आहेत. पाऊस येण्याचा सिग्नल, पाऊस येण्याची माहिती देणारे काही किडे असतात जंगलामध्ये. त्यातला हा किडा बघा, तुम्हाला दाखवतो. दिसला? आणि हा अशा प्रकारचा हा किडा, आणि हा बघा हा किडा.
का होते बेभान कसे गैवरदे मन उधाण वाऱ्याचे.
आणि मंडळी, आपण अशा प्रकारे या वॉटरफॉलजवळ, या धबधब्याजवळ येऊन पोचलेलो आहे. तुम्हाला हा पूर्ण नजारा मी दाखवतो. पाण्याचा खळखळ आवाज बघा. आणि या अशा खळखळ प्रवाहाच्या मध्ये आम्ही या ठिकाणी उभे आहोत आणि तुम्हाला हा एक खूप सुंदर असा नजारा दाखवतो. हा आहे उसगावचा धबधबा. पर्यटकांची गर्दी आहे आणि आपल्याला त्या वरच्या ठिकाणी पण आपल्याला जायचं आहे. मंडळी, कसं काय माहीत आहे, या निसर्गाच्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी आहोत इथे पाऊस आपल्याला माहिती नाही की ती किती आहे आणि किती नाही. इथे जरी नसला तरी या ज्या उगमस्थान आहे धबधब्याचं त्या बाजूला किती पाऊस असेल त्यानुसार पाण्याचा जोर वाढतो. म्हणून कधी या पाण्याच्या मध्यभागी जास्त प्रमाणात असू नये. जोर कधी वाढेल एका सेकंदामध्ये ते समजणार नाही, म्हणून ती काळजी घ्यावी. वरून येणारे दगड, जरी एक छोटासा दगड जरी डोक्यावर पडला तरी दुखापत होण्याचे खूप चान्सेस असतात. बघा आमचा माणूस बघा अशी मजा घेतोय पाण्यामध्ये.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्।
तारं संसारसारं भुजगेन्द्रहारं
सदा वसन्तं हृदयारविन्दे।
मंडळी, अशा प्रकारे आमची ही सफर, ह्या पावसाळ्यातली पहिली सफर यशस्वीरित्या पूर्ण झाली आणि आम्ही दोघंही सुखरूप घरी आलो. जोश असतो, पण तो जोश सांभाळून मजा करायची असते, कारण निसर्गाबरोबर कोणतीही थट्टा मस्करी चालत नाही. तुम्ही पण अशाच प्रकारे आपली आणि सोबत ज्यांना घेऊन जाताय त्यांची काळजी घ्या. चला, धन्यवाद.